पण रायगड आता मी आज वृत्तपत्रांमध्ये सुद्धा काही बातम्या वाचल्या की रायगडाचं वारं फिरलं रायगडाचं वारं असं फिरणार नाही रायगडाच्या वाऱ्याने मोठमोठी सरकार फिरवून फिर मोट टाकलेत उलथापालत करून टाकलेले दिल्लीला आग्र्याला झुकवणारा हा रायगड आहे आणि जसा आता तुम्ही उल्लेख केला की ही नरवीर तानाजी मालसुऱ्यांची भूमी आहे संतांची वीरांची संतांची आणि वीरांची अशी भूमी आहे आता या वीरांच्या भूमीमध्ये आधी लगीन कोंडाण्याचं जीव गेला तरी बेहत्तरपणवी माझ्या महाराजांचा आदेश मोडणार नाही भगवा फडकवणार म्हणजे फडकवणारच त्या तानाजी मालुसरांची भूमी आणि त्याच भूमीमध्ये झेंडा बाजूला नॅपकिन फडकवणारे खूप झाले बरं दुर्दैवास आज मंत्री होणार उद्या मंत्री होणार परवा मंत्री होणार स्वप्नातले पालकमंत्री नवीन नवीन जॅकेट शिवली ती जुनी झाली नवीन नवीन नॅपकिन घेतले ते घामाने भिजले पण मंत्रीपद काय मिळतच नाही आता काय करायचं त्यांच्यासाठी पण त्यांना माहिती नाही की ही जी भूमी आहे ती गद्दारांची भूमी नाही आहे अजिबात नाहीये म्हणजे या रायगडचं वैशिष्ट्य असं की जिथे शूरवीर जन्माला आले निष्ठावंत जन्माला आले त्याच रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जो किल्ला आहे त्याच्यावरती गद्दारांना टोक दाखवणारा सुद्धा रायगड याच जिल्ह्यात आहे म्हणून या जिल्ह्याचं नाव रायगड अरे असं कसं करणार डोकं असलं तर कराल ना गद्दारांचं करायचं काय खाली अरे डोकं कुठे त्याला म्हणून तर गद्दारी केली तर काय कुठलंही त्यांचं वर केलं तरी डोकं कुठे